की गेल्या काही दिवसांमध्ये पोलिसांवरती होणाऱ्या हल्ल्यांमध्ये लक्षणीय वाढ झालेली आहे. पोलीस हा खरं आपला मित्र आपण मानतो, किंबहुना आपल्या कुटुंबातला एक आपण मानला पाहिजे. काही अघटित घडलं किंबहुना एखादी कशाहीपासून भीती वाटली तर पोलिसांचा आधार असतो आणि अशा या समाजामध्ये पोलीसच जर का असुरक्षित असेल, पोलिसांच्या कुटुंबियांनाच जर का भयभीत होऊन जगण्याची वेळ येत असेल तर आपण कोणत्या दिशेने चाललेलो आहे हा एक विचार करण्याची आता वेळ आलेली आहे. खरं म्हणजे आपले पोलीस हे खूप समर्थ आहेत आणि कोणत्याही आव्हानाचा मुकाबला ते अतिशय सक्षमपणे करू शकतील असे मर्द सगळे पोलीस खात्यामध्ये आहेत. दुर्दैवाने काही वेळेला असं वाटतं की पोलिसांच्याच हातामध्ये हातकड्या घालून त्यांना ड्युटीवरती पाठवलं जातं की काय. आणि अशा या प्रसंगी माझ्यासोबत ह्या सगळ्या भगिनी आहेत, पोलीस कुटुंबीय आहेत, त्यांनी माझी परवा भेट घेतली. थांबा, त्यांना पोलिसांचीच गाडी आहे, हा जरा बोलू द्या ना मला. परवा त्यांनी माझी भेट घेतली, त्यांच्या व्यथा माझ्यासमोर मांडल्या. मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की या सर्व आपल्या ज्या भगिनी आहेत त्यांच्यासमवेत मला आपल्याला भेटायचं आहे. त्यांनी ताबडतोबीने आज मला वेळ दिली. एक मिनिट, एकदा एकदा काहीतरी एकदा होऊ द्या यांचं, तुमच्याचबद्दल बोलतोय मी. मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केली आणि त्या विनंतीचा किंबहुना विनंतीला मान देऊन त्यांनी ताबडतोब आज आम्हाला सगळ्यांना भेट दिली. आज माझ्यापेक्षा ह्या आपल्या सर्वांच्या भगिनीच मुख्यमंत्र्यांशी बोललेल्या आहेत आणि त्यांच्या काही व्यथा वेदना ज्या होत्या त्या त्यांनी त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत. विशेष म्हणजे एक तर पोलीस हा सुरक्षित असला पाहिजे. पोलिसाला सुद्धा जर का कुठे त्याच्या केसालाही धक्का लागला तर कायद्याची अंमलबजावणी ही कठोरपणे झाली पाहिजे आणि जो कोणी त्याच्यावरती हल्ला करेल त्याला अतिशय कडक शासन हे झालं पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे. ही जशी मागणी या निमित्ताने पुढे आली, तशीच अनेक वर्ष नुसत्या रखडलेल्या रेंगाळलेल्या गोष्टी सुद्धा समोर आलेल्या आहेत. झालं काय की गेले बरीच वर्ष आम्ही विरोधी पक्षामध्ये असताना ज्या मागण्या उचलून धरल्या होत्या त्याच मागण्या अजूनही जर का त्याची पूर्तता झाली नसेल तर मला असं वाटतं ते अयोग्य ठरलं असतं. ताबडतोबीने मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर जवळपास सगळ्या मागण्या आणि एक विशेष म्हणजे या सर्व भगिनी संघटित होऊन माझ्याकडे आल्यानंतर पोलिसांच्या ज्या काही रोजच्या व्यथा वेदना आहेत त्यांना वाचा कोणी फोडायची आणि त्याचा पाठपुरावा कोणी करायचा, त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जी मी एक विनंती त्यांना केली होती की बाबा एक तुम्ही समिती बनवा, त्याच्यामध्ये पोलीस कुटुंबीय असतील, सरकारी अधिकारी असतील, आणखीन कोण असतील, त्याची एक समिती बनवा की जेणेकरून रोजच्या रोज या घटनांचा पाठपुरावा केला जाईल. मला असं वाटतं की या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत आणि मी काही बोलण्याच्या पेक्षा ज्यांच्या व्यथा वेदना आहेत त्यांच्याकडनं आपण त्या आज चर्चेत काय झालं आणि त्याबद्दल त्या समाधानी आहेत की नाही हे जाणून घेतलं तर बरं होईल.
उद्धवजी, अचानकपणे पोलिसांवरचे हल्ले जे आहेत ते वाढायला लागलेले आहेत.
तुम्ही मला
Going live with you. Can you please give the statement in Hindi?
अरे, मैंने अभी जो भी बातें कही, ऐसे नहीं कि कोई अपनी भाषा समझती नहीं, सारे लोग समझते हैं, लेकिन मेरे साथ मेरी सारी बहनाएं हैं जो खास कर कर पुलिस कर्मचारी हैं, उनकी पत्नी है। और आप सभी जानते हैं कि पिछले कुछ दिनों में पुलिस पर हमले दिन ब दिन बढ़ते जा रहे हैं. क्या चल रहा है, कौन कर रहा है, किसी ने भी करने दो, लेकिन उसकी सजा उसकी मिलनी चाहिए और तुरंत मिलनी चाहिए. साथ ही उनकी कुछ बाकी भी सवाल थे, समस्या थी, एक अच्छी चर्चा हुई है. और ख़ास कर कर मैं मानता हूं कि बड़ी उपलब्धि यही है कि दिन ब दिन ये सारी चीज़ें बढ़ती जा रही है. और कुछ सवाल मैंने जैसे कहा कि बहुत सालों से ऐसे लटक रहे थे, तो अभी एक कमेटी निर्माण करने का फैसला हुआ है जिसमें इनके परिवार के सदस्य रहेंगे, सरकार से कुछ सदस्य रहेंगे और रोजाना उसका एक ये लिया जाएगा, मुआवजा लिया जाएगा और आगे क्या करना है, कैसे करना है, वो देखा जाएगा.
तर पोलिसांच्या घरांचाही प्रश्न आहे, पोलिसांच्या घरांचाही प्रश्न आहे, त्याबाबतही चर्चा झालेली आहे.
उद्धवजी, अचानक हल्ले बढ़े, अचानक से
सर्व विषयावरती झालेला आहे. घरांचा प्रश्न, पोलिसांच्या अनुकंपा तत्वावरती ज्या काही नोकऱ्या असतात त्याचा प्रश्न, एखाद्या ठिकाणी जर का कुठे हल्ला झाला किंवा काही दुर्घटना घडली, अपघात घडला तर पोलिसांना तिथल्या तिथे चांगल्यात चांगलं जे काही हॉस्पिटल असेल तिथे त्यांना पटकन उपचार मिळाले पाहिजेत. त्याच्यानंतर त्यांच्या तुम्ही आता बऱ्याचशा ज्या काही तुमच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही सांगा, या तुम्ही सांगा.
अनुकंपा
म्हणजे मला असं वाटतं की मी काही सांगण्यापेक्षा
सर, एक शेवटचा प्रश्न, स्वतंत्र कार्यभार गृह विभागाचा हाताळला गेला पाहिजे याबाबत काही आपण सूचना केली आहे का? कारण मुख्यमंत्र्यांचं खूप स्थान आहे.
मी माझं मत स्पष्ट आहे. मी माझं मत मांडताना हेच बोललो होतो की मुख्यमंत्री चांगले आहेत, परंतु त्यांचा व्याप हा खूप मोठा आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जर का ते स्वतःहून काही लक्ष अधिक चांगल्या पद्धतीने देत असतील, जसं आज ही कमिटी एक स्थापन करण्याचा त्यांनी निर्णय घेतला, कमिटी निर्माण झाल्यानंतर बाबा त्या कमिटीकडनं काही शिफारशी आल्या तर त्याच्यावरती ताबडतोब निर्णय घेतला गेला पाहिजे. आणि निर्णय घेतल्यानंतर नुसता निर्णय घेऊन नाही, जसं आता यांना सांगितलं की घराबद्दल एक बाबा तुम्हाला भूखंड असेल किंवा काही पैशांची तरतूद असेल, ही आम्ही करतो आहोत, ती जर का केली गेली असेल आणि ती कागदावरच राहणार असेल तर त्याचा उपयोग नाही. आणि त्याचा पाठपुरावा जर का व्यवस्थितपणे केला जात असेल तर नुसतं आम्हाला काही हाऊस म्हणून काय स्वतंत्र गृहमंत्र्याची मागणी नाही आहे. या पोलीस कर्मचाऱ्यांना सुद्धा, पोलिसांना सुद्धा आणि एकूण समाजाला आणि राज्याला व्यवस्थित कारभार करणारा एखादा मंत्री पाहिजे, गृहमंत्री पाहिजे आणि सर्वच खात्याचे मंत्री हे व्यवस्थित कारभार करणारे असले तर तक्रारच राहणार नाही.
उद्धवजी, पोलिसांवरचे हल्ले अचानक वाढले आहेत.
उद्धव जी, पिछले कुछ दिनों में अचानक से बढ़े हैं कुछ दिनों में।
संघटित गुन्हेगारीचा कुठेतरी संघटित गुन्हेगारी याच्यामागे असेल असं वाटतंय का?
संघटित गुन्हेगारी असेल की नाही याचा तपास घ्यायचा कोणी, तो सुद्धा पोलिसांच्या मार्फतच घेतला जायला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की पहिलं पोलिसांना जर का मी माझ्या पाठी पूर्ण समाज आणि माझं सरकार ठामपणे उभं आहे हे वाटलं तर साहजिकच त्यांची एक जी काय त्यांचं धाडस आहे त्याच्यामध्ये खूप मोठी वाढ होईल. आणि मी पुन्हा सांगतो की आपला एक एक पोलीस, जसं तुकाराम ओंबळेंचं आपण उदाहरण पाहिलं की निशस्त्रपणाने त्यांनी त्या कसाबला पकडला होता, हातात AK-47 असून समोरनं गोळ्यांचा पाऊस पडत असताना सुद्धा या वीराने त्याला पकडला आणि त्याच्यामुळे कदाचित जगाच्या इतिहासातला पहिला अतिरेकी जिवंत पकडला गेला. तर असे सगळे शूरवीर आपल्या पोलीस खात्यात आहेत, त्यांना फक्त एक पाठिंबा पाहिजे की बाबा मी आणि माझे कुटुंबीय हे सुरक्षित आहेत आणि माझ्या कुटुंबियांकडे सुद्धा व्यवस्थित लक्ष देणारे कोणी ना कोणीतरी आपल्या समाजात आहेत, सरकार माझं आहे, हा विश्वास त्यांना वाटला पाहिजे.
सर, काल कल्याणमध्ये एका पोलिसाला पाण्यात बुडवून
उद्धव जी, जिस तरीके से
We would like to have in Hindi because your
मारण्याचा प्रयत्न केला गेला आणि
नाही नाही, अभी अभी नहीं नहीं, एक
party man, sir, your party man has said again and again about the Home Ministry.
sir, काल एका पोलिसाला कल्याणमध्ये बुडवून मारण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्याच्यामध्ये
उद्धव जी, जिस तरीके से हमने
तोही विषय झालेला आहे.
एका भाजपाच्या आमदारांनी गुन्हा दाखल करू नये म्हणून पोलिसांवरती दबाव टाकतायत.
स्थानिक आमदार आहे भाजपचा, त्याचंच ते मंडळ आहे.
कोणत्याही दडपणाला बळी न पडता जो कोणी असा प्रयत्न करेल त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे आणि त्याला कडक शासन झालंच पाहिजे, हाच आजच्या चर्चेचा एक मोठा मुद्दा होता. आणि मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी तोही मान्य केल्यानंतर लवकरात लवकर जी घटना काल घडली असेल त्याच्यातले जे कोणी गुन्हेगार असतील, आरोपी असतील, त्यांच्यावरती कारवाई केली जाईल.
Sir, is politics happening around all of this, sir?
sir, जिस तरीके से हमने देखा कि लगातार एक मांग रही है कि पूर्णकालिक गृह मंत्री हो, तो क्या पूर्णकालिक गृह मंत्री को लेकर के भी कोई चर्चा हुई आज?
नहीं नहीं, जैसे मैंने अभी अभी कहा ना कि काम करने वाला मंत्री चाहिए, ऐसे नहीं मैं कह रहा, कभी मैंने कहा कि मुख्यमंत्री जी काम नहीं कर रहे, लेकिन उनके पीछे बहुत सारा काम है और अगर ठीक से कोई देख सके तो अच्छी बात है.
साहेब, एक प्रश्न असा आहे, गृहराज्यमंत्रीपद आपल्या पक्षाकडे देखील आहे, कुठेतरी अधिकार कमी आहेत गृहराज्यमंत्र्यांना?
मला आता विषयाला फाटे फोडायचे नाही आहेत, जे काय आहे ते तुमच्या समोर आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या एका दुर्दैवी निमित्ताने आज मुख्यमंत्र्यांची आम्हाला भेट घ्यावी लागली त्याच्याबद्दल या सगळ्या आपल्या भगिनी माझ्यासोबत आहेत, समवेत आहेत. खरं सांगायचं म्हणजे चर्चेमध्ये मी खरंच काही बोललेलो नाही, संपूर्णपणे त्यांनी त्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत, त्यांनी त्यांची दुःख मांडलेली आहेत आणि त्यांना मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेले आहेत. तर त्यांच्याकडनं जाणून घ्या की जी चर्चा झाली त्याच्यावरती ते समाधानी आहेत की नाही.
Sir, आपने एक अलग होम मिनिस्टर की मांग करी है, मांग करी है सर, आपने अलग होम मिनिस्टर की मांग करी है सर?
मैंने कह दिया और ऐसे कुछ नहीं कि मैंने मराठी में कहा और बाकी कोई लोग समझे नहीं, होता है सारे लोग. चलो ठीक है.
धन्यवाद सर.
ए यांच्याबरोबर बोला.